नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीसच्या संदर्भात आज मराठी विषयाचा आपण विचार करणार आहोत. आणि थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलंच असेल की आज आपण मराठीच्या स्पेशल प्रश्न चौथा उपयोजित लेखन या प्रश्नावरती फोकस करणार आहोत. हा प्रश्न आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला जर नाईंटी प्लस ह्या विषयाला मार्क मिळवायचे असतील तर सहज तुम्हाला हे मार्क मिळवता येऊ शकतात, कारण परफेक्ट जर आपण नियोजन केलं तर. आता हे नियोजन का करायचं आहे, तर हा उपयोजित लेखनाचा जो प्रश्न आहे तो चौदा मार्काचा आहे आणि ह्या चौदापैकी चौदा मार्क तुम्हाला सहज मिळवता येऊ शकतात, कारण त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. कारण आता पहा, तुम्ही कृती प्रश्न चार अ म्हणून तुम्हाला प्रश्न येतात. या चौथ्या प्रश्नामध्ये अ आणि ब अशा कृती आहेत दोन, त्यामधल्या कोणत्याही दोन कृती सोडा अ मध्ये सांगतात, याला चार मार्क आहेत. चार मार्क म्हणजे दोन कृती सोडवायला चार मार्क आहेत, एका कृतीला दोन मार्क असतील, म्हणजे दोन मार्काचे प्रश्न याच्यात विचारले जातात. आणि कृती दोन आ ही पण दोन कृती सोडवायला सांगते, पण इथं दहा गुण आहेत आणि हे दहा पूर्ण आसाठी आहेत, याच्यातल्या दोन कृती सोडवायला आहेत, मग एका कृतीसाठी पाच मार्क, म्हणजे हा प्रश्न पाच मार्काचा, अ प्रश्न दोन मार्काचा. याच्यात जर तुम्ही पाहिले तर किती प्रश्न येतात, चार, चारपैकी दोन सोडवायचे. आता चार कोणत्या घटकांवरती येतात, तर हे ठरलेले आहेत, मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेखन. ह्या चारही प्रकारांवरती एक एक प्रश्न विचारला जाईल. आणि ॲज it is same कृती चार आमध्ये देखील ह्या चार घटकांवरतीच पुन्हा एक एक प्रश्न विचारला जाईल. मग आता हे चार घटक जर अभ्यासायचे ठरवले तर याचा खूप अभ्यास मोठा होतो आणि तुम्हाला जास्त अभ्यास करावा लागतो. इथं आपल्याला एक पर्याय वापरता येऊ शकतो, तो म्हणजे कंपल्सरी हे चार प्रश्न येतातच, मग चारच्या चार अभ्यासायचे का, आपण दोनच सोडवणार आहोत ना. मग हे दोन सोडवण्यासाठी तुम्ही जर ह्याच्यातले सोपे दोन घटक निवडले आणि त्यांचाच अभ्यास केला तर तुम्हाला त्याचेच दोन प्रश्न जे येतील ते सोडवता येतील. म्हणजे काय, तर इथं मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेखन आहे. याच्यातले तुम्हाला सोपे कोणते आहेत, माझ्या माहितीप्रमाणे मुलाखतवरती प्रश्न आला की तो सोडवायला सोपा असतो आणि दुसरा अहवाल लेखनाचा एक प्रश्न सोपा आहे. तर तुम्ही ह्या दोघांचाच अभ्यास करा, कारण दोन प्रश्न सोडवायचे आहेत, मुलाखतीचा एक प्रश्न असणारच आहे, अहवालाचा पण असणारच आहे. मग याचा अभ्यास करून जा आणि पूर्णच्या पूर्ण त्या प्रश्नाचे गुण मिळवा. आता ह्या दोघांचाच अभ्यास केला तर फक्त अ नाही सोडवता येत, तर दुसरा आ पण सोडवता येईल तुम्हाला कृतीतला प्रश्न, कारण तिथेही मुलाखतीवरती प्रश्न आहे आणि तिथेही अहवालावरती प्रश्न आहे. त्यामुळं कोणते तरी दोन घटक याच्यातले निवडा आणि त्याचा पूर्ण अभ्यास करा. चारचा अभ्यास करण्यापेक्षा दोघांचा परफेक्ट पूर्ण अभ्यास करा. आता हा अभ्यास कसा करायचा, तर तुम्हाला जुन्या बोर्डाच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध झाल्या तर पहा, त्याच्यामध्ये ह्या घटकांवरती कोणकोणते प्रश्न येऊन गेले ते सगळे प्रश्न ह्या प्रश्नपत्रिकेतले विचारात घेता येतील. आता मी जेव्हा चेक केलं की प्रत्येक प्रश्नपत्रिकेत खरंच ह्या चारही घटकांवरती प्रश्न आलेत का, तर हो, चार घटकांवरती प्रत्येक वर्षीच्या पेपरमध्ये प्रश्न आलेत. एक दोन मार्काचे, एक पाच मार्काचा, असे सात सात मार्काचे प्रत्येक परीक्षेत प्रश्न होते. त्यामुळेच मी सांगतोय खात्रीने की मुलाखतीचा एक प्रश्न आणि अहवालाचा एक प्रश्न तुम्ही जो परफेक्ट ते प्रकरण केलं तर उत्तर लिहायला सोपे जातील. मुलाखतीचे कोणते प्रश्न करायचे तुम्हाला, तर पुस्तकात मुलाखतीचा भाग झाल्यावरती त्याच्या शेवटी हे प्रश्न दिलेले आहेत, ते प्रश्न व्यवस्थित करून घ्या. हे सगळे प्रश्न करा. आता आपण दोनच चार प्रकरणांऐवजी दोनच करणार आहोत ना, तर हे प्रश्न परफेक्ट करा, याच्यातलेच प्रश्न रिपीट होतात. जसे दोन मार्काचे प्रश्न जर पाहिले आपण तर अशा पद्धतीचे प्रश्न होते ज्याच्यामध्ये मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या स्व शब्दात स्पष्ट करा. आता आपल्या शब्दात करायचे त्यामुळं सोपा प्रश्न असतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने उत्तर लिहू शकतात. मुलाखतीच्या प्रारंभाबाबत तुमचे मत, म्हणजे स्वमतासारखा प्रश्न आहे, स्वतःचे मत ह्या ठिकाणी लिहायचे असतात. मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात, मुलाखत घेताना घ्यावयाची काळजी लिहा, ही पण आपल्या मनानेच लिहायची असते. मुलाखतीचे स्वरूप स्पष्ट करा. तर असे प्रश्न दोन मार्कात येऊन गेलेले आहेत. तर पाच मार्कात कसे प्रश्न असतात, मुलाखतीची पूर्वतयारी खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा, म्हणजे मुद्दे देतात त्या मुद्द्यांना आधारे करावे लागते. मुलाखतीचा समारोप पुढील मुद्द्यांच्या आधारे करा. तर मुद्दे मी दिले नाहीत, ते वेगवेगळे येऊ शकतात. मुलाखत ही व्यक्तीच्या कार्यकर्तृत्वाची ओळख असते हे स्पष्ट करा. पाच मार्कासाठी एक प्रश्न आहे, त्याच्यामुळं उत्तर आपल्याला त्या पद्धतीने लिहिणं गरजेचं आहे. उमेदवार आतून जाणून घेणे अत्यंत गरजेचे असते हे उदाहरणासह स्पष्ट करायचे आहे. मुलाखत म्हणजे पूर्वनियोजन संवाद हे स्पष्ट करा. तर असे प्रश्न ह्या ठिकाणी येतात.
तर तुम्ही ह्या प्रश्नाचा अहवाल अभ्यास करणं गरजेचं आहे. नेक्स्ट मी म्हटलं की अहवाल एक प्रकरण तुम्ही परफेक्ट करा. त्याच्याही ह्या प्रकरणाच्या शेवटी जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न परफेक्ट करा, कारण ह्या प्रश्नांच्या धर्तीवर किंवा आधारावरतीच प्रश्न तुम्हाला बोर्डात विचारले जात आहेत. मग प्रश्न पाहूयात कसे येऊन गेलेले आहेत. अहवाल लेखनाची कोणतीही दोन वैशिष्ट्ये स्पष्ट करा. अहवालाची आवश्यकता तुमच्या शब्दात लिहा किंवा अहवालाचे स्वरूप उलगडून दाखवा. अहवाल लेखनाची उपयुक्तता लिहा. अहवालाची प्रमुख अंगे लिहा. तर असे प्रश्न दोन मार्कामध्ये आपल्याला दिसून आलेत. तर पाच मार्कामध्ये अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. पुढील मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखनाची आवश्यकता स्पष्ट करा. वैशिष्ट्ये, आवश्यकता, त्यानंतर अहवाल लेखनातील निष्पक्षपणातील पणा विशद करा. त्यानंतर चौथा, तुमच्या महाविद्यालयातील वृक्षारोपण कार्यक्रमाचे अहवाल लेखन करा. एक अहवाल लेखन पण करायला विचारलेला प्रश्न होता. तर त्यामुळे ह्या प्रश्नांचा अभ्यास आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतो. यानंतर मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये या व्यतिरिक्त राहिलेल्या प्रश्नांचाही विचार करणार आहोत. पण सगळ्यात सोपं पार्ट हा दोन प्रकरणं तुम्हाला अभ्यासायचीच आहे जर तुम्हाला मराठीसारख्या विषयात नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळवायचे असतील तर, कारण हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि दोन प्रकरणांमध्ये चौदा मार्क देऊन जाणारा भाग आहे. त्यामुळे याचा अभ्यास करा. आपण जेव्हा मराठी विषयाचे P pre P Y Q question विचारात घेऊ किंवा प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पाहू, त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेल की सगळे प्रश्न कोणकोणते कशा पद्धतीने येऊन गेले. तेही प्रश्न करा, कारण त्याच्यातलेच प्रश्न आता रिपीट होण्याची शक्यता आहे. तर मराठीसारख्या विषयात चांगले मार्क मिळवण्यासाठी देखील आपल्याला तयारी करावी लागते. ती तयारी आपल्यासाठी आवश्यक असणार आहे, ती तयारी आपण करूयात. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.